आणि या सगळ्या घडामोडीविषयी आपण अधिक बोलूया. कॅप्टन मार्तंड दाभाडे सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. दाभाडे सर, आपण आता सगळा घटनाक्रम सांगितला. या घटनाक्रमाची सुरुवात होते ती मुळात बावीस एप्रिलला. भारतानं सातत्यानं म्हणजे अगदी परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा ठासून पुन्हा एकदा सांगितलं की सुरुवात Pakistan नं केलेली आहे. पहलगाममध्ये जो हल्ला दहशतवाद्यांकडनं करण्यात आला ती आम्ही सुरुवात मानतो आणि त्याला आम्ही दिलेलं हे प्रत्युत्तर आहे. मात्र अर्थातच Pakistan हे सगळं मान्य करायला तयार नव्हता. मात्र आता जो सगळा घटनाक्रम आपण बघतोय तो बघता Pakistan ला हे शहाणपण यायला उशीर लागला आणि त्याची फळं Pakistan नं भोगली सुद्धा असं म्हणूयात.
हो, नक्कीच. Pakistan ला हे आधीच सुचायला पाहिजे होतं, परंतु Pakistan ने फारच उशीर केला आणि बावीस एप्रिलचा हल्ला हा करायलाच नको होता. आपले नागरिक आपल्या क्षेत्रामध्ये ते पर्यटनासाठी गेलेले होते आणि त्यांच्यावर त्यांनी हल्ला चढवला आणि ती एक त्यांनी आगळीक आणि स्वतःहून त्यांनी कुरापत काढली आणि त्याचं फळ त्यांना भोगावं लागलं आणि जे झालं ते चांगलंच झालं.
हम्म अगदी.
त्यांना एकदा अद्दल घडणं हे अतिशय आवश्यक होतं. आणि आज तीन वाजून पस्तीस मिनिटांनी त्यांचे डीजीएमओ आपले डीजीएमओ यांच्यात बोलणं झालं आहे आणि आज संध्याकाळी पाच वाजेपासून तिन्ही स्तरावरचे सागरी असो किंवा हवाई असो किंवा जमिनी हल्ले हे त्यांनी पण मान्य केलं, आम्ही करणार नाहीये. मग इकडून पण होकार दिला गेलेला आहे आणि आणखी बारा तारखेला त्यांच्या दोघांमध्ये परत आणखी बोलणं होणार आहे आणि त्या अटी शर्तींच्या अधीन राहून भारताने हे मान्य केलेलं आहे. भारताने अटी घातल्या आहेत आणि त्या अटींच्या याच्यानुसार, कारण जे काही आहे Pakistan ला आपला उद्देश जो आहे दहशतवादाला पाणी घालणं Pakistan ने बंद केलं पाहिजे, दहशतवाद संपवणं आणि त्यासाठीच आपला.
Operation Sindoor and